हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल. तर आज मी बनवणार आहे बटाटा आणि शिमला मिरची मिक्स भाजी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. सगळ्यात पहिलं बटाटा घेतला बारीक कट करून, पाण्यात टाकून ठेवला, बटाटा काळा पडतोय म्हणून. त्यानंतर शिमला मिरची घेतली आहे बारीक चिरून, कोथिंबीर, थोडेसे वाटाणे घेतलेत आणि इथं टमाटर, कांदा आणि काजू आणि लसणाच्या पाकळ्या भाजून घेतलेल्या आहेत. आता याला मी मिक्स पहिलं मी टमाटर, कांदा, काजू आणि लसूण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. सगळ्यात पहिलं कढई गरम झालेली आहे. आता याच्यात दोन ते तीन माप तेल टाकून घेते मी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकून घेते जिरे, थोडीशी मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर टाकते बारीक चिरलेला लसूण. आता लसूणही चांगला तळू द्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे हे जी पेस्ट बनवलेली होती ना कांद्या लसणाची टमाट्याची, हे टाकून घेते मी याच्यामध्ये. आता याला मध्यम गॅसवर चांगलं तळून घ्यायचं आहे. आता आपला मसाला चांगला तळला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे लाल तिखट, थोडीशी थोडीशी हळदी पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडेसं धना पावडर मसाला. आता हे सगळं टाकून झालेलं आहे. तर याला चांगलं मिक्स करून घेणार आहे आता मी. आता चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपला मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घेते मी. याला अजून परतून घ्यायचं चांगलं व्यवस्थित शिजू द्यायचं मसाल्याला चांगलं. आता आपल्या मसाल्याला तेल सुटले, थोडंसं मीठ टाकून घेते याच्यामध्येच. बघू शकता आपला मसाला किती छान तळलेला आहे, शिजला आहे आता चांगला. आता याच्यामध्ये टाकून घेऊया वाटाणे. थोडेसेच वाटाणे टाकून घेणार आहे. आता याला चांगलं परतून घेणार आहे. आता याच्यामध्येच मी हे जे पाण्यात टाकून ठेवलेलं बटाटा आहे हे टाकून घेणार आहे.
बटाटा अगोदर टाकायचा आहे, कारण बटाटा शिजत नाही लवकर, त्यामुळं आणि शिमला मिरचीला वेळ लागत नाही शिजायला, त्यामुळं अगोदर बटाटा टाकून घेणार आहे. आणि मग बटाटा चांगलं व्यवस्थित शिजलं की मग त्याच्यामध्ये मी शिमला मिरची टाकणार आहे. आता याला एक पाच मिनिट चांगलं शिजू देणार आहे. एक पाच मिनिटानंतर आपलं बटाटा चांगलं व्यवस्थित तळलेलं आहे. तर आता याच्यामध्येच ही बारीक जी चिरलेली शिमला मिरची आहे ही टाकून घेते मी. आता हिला बी चांगलं तळू द्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे चांगलं शिमला मिरचीला. आता आपली शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी तयार आहे. बघू शकता किती मस्त झालेली आहे, बघ किती छान झालेली आहे. आणि आपलं बटाटं पण बघा किती छान शिजलेलं आहे. हे असं घुसवल्यावर आहे बघा, लगेच तुटते. आता याच्यावरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे. पहिलं थोडं टाकलेलं आहे त्यामुळं मी थोडंसं टाकून घेते. आता मीठ मिक्स करून घेते मी, बघू शकता. आता एक दोन मिनटं ठेवून देते, कारण मीठ आत्ता टाकलेलं आहे तर थोडं वेळ लागतं मीठ भाजीमध्ये हिवायला. तर एक दोन मिनटं झाकून ठेवते. एक दोन मिनटानंतर बघू शकता आपली भाजी तयार आहे, किती मस्त झालेली आहे. जास्त ही शिमला मिरची आपल्याला शिजवून घ्यायची नाही आहे. तर भाजी तयार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तयार आहे. आता वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर.